नमस्कार विद्यार्थ्यांनो, सहज शिक्षण युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण पाहत आहोत इयत्ता 9वी मधील इतिहास व राज्यशास्त्र विषयामधील इतिहासामधील पाठ 5वा शैक्षणिक वाटचाल. मागील पार्ट 1 मध्ये आपण पाहिलेला आहे, तर आज आपण पाहणार आहोत पार्ट 2. पार्ट 1 मध्ये आपण काय काय पाहिले तर प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण, उच्च शिक्षण आणि NCERT बद्दलची एकदम डीप मध्ये माहिती आपण पाहिलेली आहे. विद्यार्थ्यांनो, तो जर व्हिडिओ पाहिला नसेल तर पहिला तो व्हिडिओ पाहून घ्या, ज्यामुळे तुमच्या कन्सेप्ट एकदम क्लिअर होऊन जातील. आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करायला पण विसरू नका. चला तर विद्यार्थ्यांनो, पार्ट 2 ला सुरुवात करूया. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 1986. 1986 दरम्यान राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात बदल होण्यास सुरुवात झाली, कारण की या दरम्यान जागतिकीकरणाचा वेग वाढलेला होता. संपूर्ण जगाशी आपण संबंध जोडले गेलेलो होतो, त्यामुळे आपण जे साक्षरता आपली कमी आहे त्याचं कुठेतरी आपल्याला लाज वाटत होती आणि त्यामुळे आपण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण स्वीकारले. या धोरणानुसार समाजाच्या बदलत्या गरजा लक्षात घेऊन प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षणात मूलभूत स्वरूपाचे बदल घडवण्यात आले. सिलेबस पूर्वीचा होता तो बदलण्यात आला, थोडाफार कठीण करण्यात आला. त्यांची क्षमता वाढवण्यासाठी, विद्यार्थ्यांची क्षमता वाढवण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात विचार करण्यात आले. या धोरणात सर्व राज्यांकरता किमान एक राष्ट्रीय अभ्यासक्रम सूचित करण्यात आला. म्हणजे पूर्ण भारतासाठी जी NCERT आहे तो अभ्यासक्रम सूचित करण्यात आला. त्यात भारतातील सर्व विद्यार्थ्यांना समान शैक्षणिक संधी उपलब्ध व्हावी ही अपेक्षा आहे. म्हणजे पूर्ण भारतभर त्या राज्याची शिक्षण संस्था पण आहेत, पण अशाही शिक्षण संस्था स्थापन केल्या ज्याचा सिलेबस NCERT असेल, म्हणजे CBSE school जे आहे ते याद्वारे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे स्थापन करण्यात आले. प्रत्येक राज्यातील त्यांच्या सांस्कृतिक, भौगोलिक व ऐतिहासिक गरजानुसार राष्ट्रीय अभ्यासक्रमात लवचिकता आणण्यास वाव दिलेला आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 1986 ची परिणामकारक अंमलबजावणी होण्यासाठी राष्ट्रीय स्तरावर तयार करण्यात आलेल्या कृती कार्यक्रमावर आधारित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम 1988 तयार करण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांना विशेष अशी काही माहिती नाहीये. महत्वाच्या मुद्द्याकडे आता आपण वळणार आहोत, ते म्हणजे उपग्रह वापर. आता उपग्रह वापर नेमकं काय आहे तर 1975 मध्ये नासा आणि इस्रो, जे नासा काय आहे तर नासा ही जगातील सर्वात मोठी अंतराळ संशोधन संस्था आहे ही नासा. आणि नासा आणि इस्रो, आपल्या भारतातील इस्रो, या दोन्ही संस्थांनी मिळून काय केलं तर आपल्या शैक्षणिक सुधारणा घडवून आणण्यासाठी माहितीचे कार्यक्रम ग्रामीण भागातील अशिक्षित लोकांसाठी प्रक्षेपित केले. तेच या ठिकाणी सांगितलेले आहे. म्हणजे या सॅटेलाइटचा वापर करून या ठिकाणी कार्यक्रम सुरू असणार, तो तत्काळ ग्रामीण भागातील लोकांना दूरदर्शनवर उपग्रहाद्वारे ते दाखवला जाणार, ज्यामुळे लोकांना पूर्ण जगाची भारतात काय चाललंय, नेमकं काय सुरू आहे, काय काय घडतं याची माहिती गोरगरीब लोकांना मिळेल अशी ही व्यवस्था होती. 1975 मध्ये शैक्षणिक कारणासाठी उपग्रहाचा वापर करणे साध्य करण्यात भारताने यश मिळवले. इस्रोचे शास्त्रज्ञ एकनाथ चिटणीस यांनी यात महत्वाची भूमिका बजावली.
स्पेस ऍप्लिकेशन सेंटर अहमदाबाद येथील अंतरिक्ष उपयोग केंद्राच्या नेतृत्वाखाली साईट हा शैक्षणिक कारणासाठी प्रयोग करण्यात आला. सॅटेलाइट इन्स्ट्रक्शनल टेलिव्हिजन एक्सपेरिमेंट उपग्रहाद्वारे शिक्षण प्रणाली ही कल्पना इथून पुढे अंमलात आली. या उपक्रमात अमेरिकेने भारताला मदत केली होती, म्हणजे नासाद्वारे. यातूनच ग्रामीण भागात दर्जेदार शिक्षणाची सोय करणे शक्य झाले. म्हणजे काय केलं तर माहितीचे जे कार्यक्रम आहेत, इन्फॉर्मेशनचे जे कार्यक्रम आहेत, प्रोग्राम आहेत, ते ग्रामीण भागातील अशिक्षित लोकांसाठी टीव्हीवर दाखवण्यात आले, जेणेकरून लोकांचे ज्ञान वाढावे. त्यानंतरच जे आहे म्हणजे इंदिरा गांधी मुक्त विद्यापीठ. देशातील सर्वसामान्यांना घरात ज्ञानगंगा नेण्यासाठी या मुक्त विद्यापीठाची स्थापना करण्यात आली. आता तुम्ही विद्यार्थ्यांना शाळेत येता, मात्र असंख्य भारतात विद्यार्थी आहेत जे गरीब आहेत. मग जेव्हा त्यांची 11वी 12वी होते किंवा 10वी होते तेव्हा त्यांना पूर्ण वेळ शाळेला कॉलेजला डिग्री करण्यासाठी जाता येत नाही. मग अशी काहीतरी सोय करण्यात यावी की त्यांना शाळेत येण्यासाठी बंधन नसेल, मात्र त्यांची परीक्षा घेऊन त्यांना प्रमाणपत्र देऊन तुम्ही शिक्षित आहात किंवा तुमची डिग्री झाली आहे हे सांगणारी काहीतरी संस्था पाहिजे होती, जेणेकरून तुम्ही नोकरी करत तुमची पोटाची गरज भागवत तुम्ही शिक्षणही घेऊ शकाल. यासाठी मुक्त विद्यापीठे स्थापन करण्यात आली. देशातील सर्वसामान्यांच्या घरात ज्ञानगंगा नेण्यासाठी या मुक्त विद्यापीठाची स्थापना करण्यात आली. संयुक्त राष्ट्र संघाने, म्हणजे अमेरिकेमध्ये जे संयुक्त राष्ट्र संघ आहे, अनेक देश एकत्र येऊन दुसऱ्या महायुद्धानंतर जागतिक शांतता निर्माण करण्यासाठी जे आहे त्यांनी काय केले, 1970 हे वर्ष जागतिक शैक्षणिक वर्ष म्हणून घोषित केले. याच वर्षी भारत सरकारचे शिक्षण व समाज कल्याण खाते, माहिती व प्रसारण खाते, विद्यापीठ अनुदान आयोग व युनेस्को यांच्या संयुक्त विद्यमानाने मुक्त विद्यापीठ या विषयावर नवी दिल्ली येथे चर्चासत्र भरवण्यात आले. म्हणजे चर्चासत्र का भरवण्यात आले की मुक्त विद्यापीठ भारतात सुरू करण्यात यावे का, त्याचे फायदे किती, तोटे किती. मग अंतिमतः लक्षात आलं की त्याचे फायदे जास्त आहेत. या चर्चासत्रातून मुक्त विद्यापीठ स्थापन करण्याची कल्पना पुढे आली. 1974 मध्ये सरकारने पी पार्थसारथी अध्यक्षतेखाली एक समिती नेमली. त्यांच्या सूचनानुसार व शिफारसीनुसार 20 सप्टेंबर 1985 रोजी मुक्त विद्यापीठ आकारास आले. मग त्याला प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांचे नाव देण्यात आले. आता महाराष्ट्रात पण एक मुक्त विद्यापीठ आहे, त्याचे नाव आहे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ, जे नाशिक येथे आहे. ते इंटरनेटवर जर तुम्ही गेला विद्यार्थ्यांनो तर तुम्हाला इंटरनेटवर ही माहिती तुम्हाला कळू शकते. ही अशी त्याची वेबसाईट आहे, या ठिकाणी ते कॉलेजचा बोर्ड आहे, या ठिकाणी परीक्षा ते होतात. इतरही शाखा त्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहेतच. या ठिकाणी तुम्ही ऍप्लिकेशन भरू शकता, कोणकोणते कार्यक्रम, कोणकोणते ऍडमिशन्स आहेत, स्टडी सेंटर, स्कॉलरशिप कोणकोणते आहेत, ई सुविधा, एक्झामिनेशन कधी असतात, रिझल्ट, यशवाणी, असे विविध सोयी गोरगरीब लोकांसाठी केलेल्या आहेत. पण गोरगरीब लोकांना याची माहितीच नसते. जर तुमच्या पण माहितीतला कोणतरी असेल की म्हणतोय की मला डिग्री करायचा आहे पण कुठे करू कळत नाही, तर त्याला सांगा की मुक्त विद्यापीठाची डिग्री तू घेऊ शकतोस.
या मुक्त विद्यापीठात ज्यांना औपचारिक पद्धतीने महाविद्यालयीन शिक्षण घेता आले नाही त्यांना प्रवेशासाठी पात्रता, वय पण जास्त असले तरी चालेल, म्हणजे तुमच्या वडिलांनी जरी म्हटले मला डिग्री करायची तरी तेही ऍडमिशन घेऊ शकतात व अन्य अटींमध्ये सूट देण्यात आली आहे. विद्यापीठाने 1990 मध्ये आकाशवाणी व दूरदर्शनच्या माध्यमातून दृकश्राव्य म्हणजे व्हिडिओ, आता तुम्ही ते पाहत असलेला दृकश्राव्य असे म्हटले जाते, पद्धतीने दूरस्थ शिक्षण कार्यक्रम सुरू केला. विद्यापीठाने विविध शाखांमधून 1000हून अधिक अभ्यासक्रम राबवलेले आहेत. म्हणजे बघा किती मोठा पसारा मुक्त विद्यापीठाचा आहे. सर्व काही तुम्ही मुक्त विद्यापीठात शिकू शकता, अक्षरशः दहावी पण. देशात 58 प्रशिक्षण केंद्रे, परदेशात 41 केंद्रे स्थापन करून विद्यापीठाने शिक्षणाची सोय केलेली आहे. आता नवीन मुद्द्याला सुरुवात होणार आहे. भारतात स्वतंत्र झाल्यापासून कोणकोणत्या संशोधन संस्था स्थापन झाल्या आणि कोणकोणत्या विषयाशी संबंधित होत्या ती माहिती आपण पाहणार आहोत. आता विज्ञानाशी संबंधित संशोधन संस्था कोणती होती, तर स्वातंत्र्योत्तर काळात देशात वैज्ञानिक संशोधनाला चालना द्यावी व संशोधनाचे लाभ सर्वांपर्यंत पोहोचावेत म्हणून 1950 मध्येच Council of Scientific and Industrial Research या संस्थेची स्थापना झाली. म्हणजे विज्ञानात संशोधन करण्यासाठी एक संस्था नेमली, त्याच्यात एकदम PhD केलेले, डॉक्टरेट केलेले सायंटिस्ट नेमले. मग त्यांनी काम काय करायचं, तर पदार्थ विज्ञान, रसायन, औषधे, अन्न प्रक्रिया, खाणकाम या क्षेत्रात संशोधन करायचं आणि सर्वसामान्यांना त्या संशोधनाचा उपयोग व्हावा याची व्यवस्था करायची. म्हणजे हे सर्व खर्च, संशोधनाचा खर्च कोण करणार, सरकार करणार. यांना पगार पण या संस्थेचा कोण देणार, तर सरकारच देणार. या संस्थांमधील संशोधनाचा लाभ भारतभर उद्योगांना व्हावा म्हणून औद्योगिक संस्थांबरोबर करार करण्यात आले. म्हणजे समजा एखादी औद्योगिक वसाहत आहे किंवा एखादी MIDC आहे, म्हणजे एखादा उद्योगधंदा आहे, तर उद्योगधंद्याला काय गरज आहे ते त्यांनी संशोधन संस्थेला सांगायचं. मग संशोधन संस्था त्याच्यावर संशोधन करणार आणि त्या उद्योगधंद्याची जी गरज आहे ती भागवणार. म्हणजे उद्योगधंद्या प्रगतीसाठी हे महत्वाचं आहे. त्यामुळे काय झालं तर भारताची आयात कमी होऊन परकीय चलनाची बचत झाली. मग भारतातच आपण सर्व वस्तू तयार करायला लागलो. या संस्थेने मूलभूत संशोधनाला चालना दिली. उच्च शिक्षणासाठी परदेशात गेलेल्या विद्यार्थ्यांना भारतात परत येण्यासाठी या संस्थेच्या प्रयोगशाळांनी महत्वाची भूमिका बजावली. म्हणजे अनेकदा लोक बाहेर शिकले की नाही, मोठं शिकले की विदेशात जाऊन जे राहतात ते परत भारतात येत नाही, त्यांना फक्त पैसा आणि ते दुसरं देशच भारी भारी वाटू लागतात. या संस्थेने मतदानाकरता बोटाला लावण्यात आलेली शाईचा शोध लावला, हिवतापाच्या औषधाचा शोध लावला, हत्ती रोगावर शोध लावला, क्षयरोगाच्या औषधावर शोध लावला, पाणी शुद्ध करण्याचे तंत्रज्ञान शोधलं, बांबू उत्पादन काळात कपात केल्या, DNA fingerprinting तंत्रज्ञान भारतात सर्वप्रथम आणले, अंदमानातील आदिवासींचा अभ्यास केला त्यांनी, जनुकीय अभ्यास, आणि असं सांगितले की 60,000 वर्षापासून ते जुनी अशी आदिवासी जमात आहे. भूकंपाची आगाऊ सूचना मिळवणे म्हणजे भूकंप कधी होणार त्या अगोदरच कळवणारं मशीन या संस्थेने विकसित केलेलं आहे. त्याचबरोबर कडुलिंबाचा कीटकनाशक म्हणून वापर करणे, जखम बरी होण्यासाठी हळदीचा वापर करणे, तांदळाची एक जात आहे त्याचं पेटंट यांनी घेऊन ठेवलेलं आहे.
CSIR या संस्थेची महत्वाची भूमिका अशा पद्धतीची ही आहे. भारतीय परंपरागत ज्ञानाचा डिजिटल कोश तयार करून तो 8 आंतरराष्ट्रीय भाषांमध्ये CSIR ने उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे भारताचे परंपरागत ज्ञान आहे, अनेक संशोधन, आता जखमेवर हळद लावावं हे कोणी शोधलं तर भारतीयांनी शोधलं. हे एकदम सोपे सोपे उपाय याचं भाषांतर करून त्यांनी जागतिक प्रदर्शन आपण केलेलं आहे. आता गणिताशी संबंधित संशोधन संस्था कोणती होती? तमिळनाडूमधील National Institute for Research and the Mathematical and Physical Science ही संस्था 1962 मध्ये स्थापन झाली. मग ही संस्था काय करणार तर गणित विषयातील सर्वोच्च संशोधनाला या संस्थेने चालना दिली. म्हणजे गणिताशी संबंधित जे काय संशोधन होणार ते या संस्थेमध्ये होणार. पुढचं जे संशोधन आहे ते म्हणजे संगणकाशी संबंधित, म्हणजे कॉम्प्युटर. तुम्हाला सगळ्यांना आता कॉम्प्युटर येतच असेल, तुम्ही गेम खेळत असशीला, पिक्चर बघत असशीला. 1969 मध्ये आपण स्वदेशी बनावटीचा संगणक तयार केला. अमेरिकेनं आपल्याला संगणक द्यायला नकार दिला. विद्यार्थ्यांना लक्षात ठेवा, आपण आपला आपला कॉम्प्युटर स्वतः तयार केलाय. इंडियन स्टॅटिस्टिकल इन्स्टिट्यूट आणि जाधवपूर विद्यापीठ यांनी संयुक्तपणे ISIJU हा देशी बनावटीचा पहिला संगणक तयार केला. TCS म्हणजे टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिस या कंपनीला 1974 मध्ये पहिल्यांदा सॉफ्टवेअर निर्मितीचे कंत्राट मिळाले. यातूनच सॉफ्टवेअर कंपन्या भारतात वाढू लागल्या. भारतात सॉफ्टवेअर उद्योगाची सुरुवात यामुळे झाली. संगणकामुळे शास्त्रीय संशोधनाचा वेग वाढला. म्हणजे कसं कॅल्क्युलेशन म्हणा, विचार म्हणा, हे सगळं आता कॉम्प्युटरवर होऊ लागलं. 1987 मध्ये अमेरिकेने भारताला महासंगणक देण्यास नकार दिला. मग राजीव गांधी म्हणाले की नाही नाही, आपला महासंगणक आपला पण तयार करायचा. एका खोली एवढा मोठा असा तो महासंगणक होता. 1988 मध्ये केंद्र सरकारने पुणे येथे Centre for Development and Advance Computer म्हणजे सीडॅक म्हणून जी संस्था स्थापन केली आणि या संस्थेने काय केलं तर 1991 मध्ये डॉक्टर विजय भटकर यांच्या नेतृत्वाखाली परम 8000 हा महासंगणक तयार केला आणि आपण जगाला दाखवून दिलं की तुम्ही जर आम्हाला काही शिकवलं नाही तरी पण आमचं आम्ही निर्माण करू शकतो. कोणी शिकवायला जरी नाही आलं तर आमचे महाराष्ट्रातील विद्यार्थी चांगला अभ्यास करून पास होऊ शकतात. Bhabha Atomic Research Centre BARC म्हणजे हे काय करणार तर अटॉमिक संबंधित न्यूक्लिअर एनर्जीशी संबंधित रिसर्च आणि त्याचा अनालिसिस करणार. संस्थेने nuclear physics, solid state physics, spectroscopic, chemical and life sciences अशा विविध विषयात मोलाचे संशोधन केले आहे. अणुभट्टी निर्मितीसाठी शास्त्रज्ञांना प्रशिक्षण देण्यासाठी ट्रेनिंग स्कूल काढण्यात आले. अणुभट्टीचा वापर काय होतो तर वीज निर्मिती करण्यासाठी अणुभट्टीचा वापर केला जातो. त्याचबरोबर विविध ठिकाणी अणुभट्टीचा वापर करून वैद्यकीय प्रयोग देखील केले जातात, म्हणजे मेडिकलशी संबंधित. आता पुढचं संशोधन आहे ते अभियांत्रिकी क्षेत्राशी. आता अभियांत्रिकी क्षेत्रात संशोधन चांगल्या पद्धतीने व्हावे म्हणून भारतात IIT म्हणजे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी म्हणजे एकदम पुढारलेले टेक्नॉलॉजिकल डिग्री कॉलेज इंजिनिअरिंगचे स्थापन करण्यात आले. ते पश्चिम बंगालतील खरगपूर हे पहिले अभियांत्रिकी कॉलेज होतं. भारतात अभियांत्रिकीच्या सर्व शाखांमधील उच्च व प्रगत शिक्षण म्हणजे जगात जे चाललंय त्याच्यावर आधारित प्रगत एकदम शिक्षण, सर्व तंत्रज्ञान असणार, लॅब असणार, सर्व कॉम्प्युटर ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी त्याच कॉलेजमध्ये असणार जे IIT आहे तिथे. मग यासाठी सरकार अनुदान देणार, विदेशी लोक जे आहेत तेही त्या ठिकाणी अनुदान देणार, विदेशी टेक्नॉलॉजी लवकरात लवकर पहिला या कॉलेजेसमध्ये येते, मग परत बाकीच्या कॉलेजेसमध्ये येते. पवई, चेन्नई, कानपूर नंतर नवी दिल्ली येथे अभियांत्रिकी महाविद्यालयांचे IIT मध्ये रूपांतर करण्यात आले. या संस्थांच्या उभारणीकरता सोव्हिएत युनियन म्हणजे आत्ताचा रशिया, अमेरिका, जर्मनी, युनेस्को यांनी मदत केली. भारताकडे एवढा पैसा नव्हता, तंत्रज्ञान नव्हतं, मग या देशाने थोडीफार आपल्याला मदत केलेली आहे. भारतातील IIT या संस्थेला स्वायत्त विद्यापीठाचा दर्जा देऊन बीटेक व एमटेक अभ्यासक्रम सुरू करण्यात आले. स्वायत्त म्हणजे काय, तर समजा IIT Powai आहे, तर IIT Powai त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी स्वतःच सिलेबस ठरवणार, त्यांनीच परीक्षा घेणार, बाहेरचं कोणतं विद्यापीठ युनिव्हर्सिटी येऊन परीक्षा घेणार नाही. तर त्यांचं कॉलेज त्यांचं त्यांनीच पेपर काढणार, त्यांचं त्यांनीच तपासणार, त्यांनीच सिलेबस ठरवणार. याला स्वायत्त म्हणजे ऑटोनॉमस म्हणतात. प्रवेश परीक्षेद्वारे प्रवेश व माफक शुल्क, विद्यार्थ्यांसाठी आरक्षण हे IIT संस्थेचे वैशिष्ट्य आहे. विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर खरोखर हुशार असाल तर इंजिनिअरिंगला IIT ला ऍडमिशन घ्यायचं आहे तुम्हाला, 11-12वीला चांगल्या पद्धतीने CETचा त्यांच्या अभ्यास करायच्या केंद्राच्या आणि त्या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट व्हायचं आहे. 1970-80च्या दशकात या संस्थेतले विद्यार्थी मोठ्या प्रमाणात परदेशी जाऊ लागले. तिकडं गेले की ते तिकडेच राहू लागले. तिकडचं मोठ्या इथलं मोठ्या प्रमाणाचं शिक्षण घेऊन तिकडे राहून चांगले पॅकेज मिळून ते तिकडेच राहू लागले. भारताबद्दलची ओढ त्यांची कमी झाली. विदेशात पैसा मिळवून राहणंच त्यांचं ध्येय बनलं. यामुळे ब्रेन ड्रेनची समस्या म्हणजे उच्च शिक्षित विद्यार्थी कायमस्वरूपी परदेशात जाणे, म्हणजे हुशार क्रीम माल जो आपण तयार करतोय तो विदेशातच जाऊन राहायला लागला आणि तिकडचीच प्रगती करू लागला, अशी परिस्थिती निर्माण झाली. 1990 नंतर मात्र ही परिस्थिती हळूहळू सुधारायला लागली, कारण की 1990 ला आपण उदारमतवादी धोरण स्वीकारलं. 1994 मध्ये गुवाहाटी, आसाम, 2001 मध्ये रुडकी येथे IIT ची स्थापना करण्यात आली. आता इंजिनियर्स तर बनले, पण मॅनेजमेंट म्हणजे व्यवस्थापनासाठी IIM स्थापन करण्यात आले. ते कोणी केले तर केंद्र व गुजरात राज्याने यासाठी प्रयत्न केले. तसेच अमेरिकेच्या हार्वर्ड बिझनेस स्कूल या संस्थेने वरील संस्थेच्या उभारणीत मदत केली. याचे कोठे कोठे ते IIM आहेत यासाठी भरपूर अभ्यास करावा लागतो. कॅटच्या परीक्षेत तुम्हाला अव्वल स्थान मिळवावं लागतं, तर कुठे तुमची या ठिकाणी ऍडमिशन होते आणि MBA ची डिग्री पास होतो. गल्ली बोळात MBA करून विद्यार्थ्यांना काय होत नाही. IIM मध्ये केला तर कुठं तर तुम्हाला चांगला पगार मिळू शकतो. त्यानंतर या ठिकाणी माहिती दिली, Film and Television Institute of India या संस्थेत चित्रपट निर्मिती संदर्भात कोणत्याही पैलूंबाबत पद्धतशीर शिक्षण मिळते. दिग्दर्शन, संकलन, अभिनय म्हणजे ऍक्टिंग अशा चित्रपटाशी निगडीत असणाऱ्या सर्व गोष्टींचे शास्त्रशुद्ध प्रशिक्षण देण्याची सोय या संस्थेत झाली आहे. पुण्यातील प्रभात फिल्म कंपनीचा वारसा या संस्थेला मिळालेला आहे. संस्था जगभर ख्यातकीर्त झाली आहे, म्हणजे सुप्रसिद्ध झाली आहे. त्यानंतर डिझायनिंगशी संबंधित कोणती संस्था संशोधन करणार तर National Institute of Design NID 1961 मध्ये अहमदाबाद येथील औद्योगिक आरेखन या विषयाचे शिक्षण देण्यासाठी या संस्थेची स्थापना करण्यात आली. बेसिक डिझाईन, ग्राफिक डिझाईन, वस्तू डिझाईन, व्हिज्युअल कम्युनिकेशन म्हणजे दिसतंय आणि दिसून आपल्यावर कम्युनिकेट करते अशा पद्धतीचे ते डिझाईन. या संस्थेने आकाशवाणी संच, गणक यंत्र, वस्तूचे आरेखन, इंडियन एअरलाइन्स व स्टेट बँक यांची बोधचिन्हे करण्याचे काम केलेले आहे. ते स्टेट बँकेचं चिन्ह आहे बघा, असं असं गोल असं असं आहे, ते हे NID ने तयार केलेलं आहे. संशोधन संस्था वैद्यकीय क्षेत्र. आता वैद्यकीय क्षेत्रासाठी संशोधनाचं काम कोण करणार तर ICMR ही संस्था करणार. स्वातंत्र्योत्तर कालखंडात वैद्यकीय क्षेत्रातील संशोधनासाठी 1949 मध्ये भारतीय वैद्यकीय अनुसंधान परिषदेची स्थापना करण्यात आली. Indian Council of Medical Research या संस्थेवर देशातील विद्यापीठे, वैद्यकीय महाविद्यालय, शासकीय बिगर शासकीय संशोधन संस्था या संशोधनासाठी सहकार्य व मार्गदर्शन, आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देण्याची जबाबदारी यांच्यावर देण्यात आली आहे. म्हणजे भारतात जे जे काही मेडिकल कॉलेजेस आहेत, मेडिकलशी रिलेटेड संस्था आहेत, त्यांना सर्व आर्थिक सहाय्य व मार्गदर्शन देण्याचं काम हे ICMR करत आहेत. एखादं औषध योग्य आहे का नाही त्याला अप्रुव्हल ICMR चं लागतं. या संस्थेच्या संशोधनामुळे क्षयरोग, कुष्ठरोगावर नियंत्रण मिळवणे शक्य झालेले आहे. या क्षेत्रातील प्रगत वैद्यकीय शिक्षण व संशोधनाला चालना देण्यासाठी All India Institute of Medical Science म्हणजे एम्स जे दिल्लीमध्ये आहे या संस्थेची स्थापना झाली. म्हणजे अत्याधुनिक मेडिकलची व्यवस्था, हॉस्पिटलची व्यवस्था एम्स मध्ये आहे. त्या ठिकाणी वेगवेगळे रिसर्च होत असतात, पेशंट्सवर वेगवेगळे प्रयोग केले जातात. या संस्थेवर वैद्यकशास्त्राच्या पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या शिक्षणाची जबाबदारी टाकली आहे. इथं बाकीच्या ठिकाणी कसं IIT, IIMs आहेत, तसं मेडिकलमध्ये काय आहे तर एम्स आहे. वैद्यकशास्त्राच्या बहुतांश शाखामधील पदवी आणि पदव्युत्तर म्हणजे डिग्री, MBBS आणि पुढे MS ते असेल ते पदव्युत्तर शिक्षणाच्या सुविधा असलेली महाविद्यालये, संशोधनाच्या चांगल्या सुविधा, सुसज्ज सार्वजनिक इस्पितळे ही या संस्थेची प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. म्हणजे खूप आधुनिक असे एम्सचे हॉस्पिटल्स आहेत. सर्वसामान्यांना माफक दरात वैद्यकीय उपचार करून देणे, परिचारकांच्या प्रशिक्षणासाठी स्वतंत्र महाविद्यालय, हृदय विकार, मेंदू विकार, नेत्रांवरील विकार उपचार करण्यासाठी सुपर स्पेशालिटी केंद्र या संस्थेने काढली. सरकारने वैद्यकीय क्षेत्राचा अधिक विकास करण्यासाठी 1958 मध्ये मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया या संस्थेचे पुनर्गठन केले. म्हणजे मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया सर्व शैक्षणिक संस्थांवर तसेच हॉस्पिटलवर ते देखरेख करणार. चांगल्या पद्धतीने शिक्षण दिले जाते का, योग्य पद्धतीने डॉक्टरांना पास केले जाते का, त्याचबरोबर एखादं हॉस्पिटल चुकीचे बिल आकारते का, एखाद्या रुग्णावर अन्याय केलाय का, हे सर्व मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया काम करते. आता आयुर्वेदिक निसर्ग उपचार आणि युनानी. आयुर्वेदिक म्हणजे काय तुम्हाला माहितच आहे, आपले पूर्वपार आयुर्वेदिक औषध म्हणजे आजीबाईचा बटवा. निसर्ग उपचार म्हणजे काय, निसर्गात राहून निसर्गाच्या सानिध्यात बरे होणे. आणि युनानी म्हणजे काय, अरब आणि पर्शियन लोक जी भारतात येऊन स्थायिक झाली त्यांची नैसर्गिक ट्रीटमेंटची पद्धत. आणि होमिओपॅथी म्हणजे काय, तर जर्मनीमधील होमिओपॅथीची औषधं. या चिकित्सा पद्धतीमध्ये संशोधन व विकास घडवून आणण्यासाठी 1969 मध्ये Central Council for Research in Indian Medicine and Homeopathy, म्हणजे इंडियन मेडिसिन मध्ये काय येणार, आयुर्वेदिक, निसर्गोपचार आणि युनानी आणि वेगळं होमिओपॅथी, या सर्वांसाठी एक संस्था होती. नंतर त्याचं विसर्जन करण्यात आलं. प्रत्येकासाठी कॉन्सन्ट्रेटेड अभ्यास करण्यात यावा, सगळे एकाच विद्यार्थ्याला अभ्यास करण्यापेक्षा वेगवेगळ्या संस्था स्थापन केल्या आणि या तीन संस्था त्या ठिकाणी उदयास आल्या. कोणकोणत्या आल्या, तर Central Council for Medical Research in Unani Medicine, तसंच होमिओपॅथी आणि नॅचरल क्युअर आणि योग. त्यानंतर कर्करोग शिक्षणासाठी काय आहे, तर Advance Centre for Treatment Research and Education in Cancer he Tata memorial मुंबईमधील शाखा आहे. या ठिकाणी कर्करोगावरील उपचार, संशोधन आणि त्याच्या शिक्षणासाठी कामकाज केले जाते. आता कृषी म्हणजे शेतीशी संबंधित संशोधन संस्था कोणती आहे, तर भारतात कृषी क्षेत्रातील संशोधन 1905 मध्येच म्हणजे भारत स्वतंत्र होण्यापूर्वीच सुरू झालेले होते. भारतीय कृषी संशोधन संस्थेला Indian Agriculture and Research Institute 1958 मध्ये विद्यापीठाचा दर्जा देण्यात आला, म्हणजे युनिव्हर्सिटी बनवण्यात आलं. कृषी क्षेत्राचा विकास, संशोधन, सुसज्ज प्रयोगशाळा, मृदाशास्त्र म्हणजे माती परीक्षण करणे, कृषी शास्त्र म्हणजे पिकाशी संबंधित अभ्यास करणे, आर्थिक वनस्पती शास्त्र म्हणजे पीक घेऊन त्यातून आर्थिक नफा घेणे, नगदी पिकांचा अभ्यास करणे इत्यादी विभागांद्वारे विद्यापीठाचे कार्य सुरू झाले. या संस्थेच्या नवी दिल्ली येथील मुख्यालयात एक ग्रंथालय आहे. हे ग्रंथालय देशातील सर्वात मोठे कृषी विषयक ग्रंथालय आहे. येथे गहू, कडधान्ये, गळीताची पिके, भाजीपाला अशा अनेक गोष्टींवर संशोधन सुरू आहे. म्हणजे कोणतं गव्हाचं पीक चांगलं येणार, गव्हात पण वेगवेगळी जाती असणार, हे सर्व त्या ठिकाणी संशोधन केले जाते. या संस्थेची सर्वात महत्वाची कामगिरी काय असेल, तर एका वर्षात एकाहून अधिक पिके घेण्याच्या पद्धतीविषयी मूलभूत संशोधन या ठिकाणी झालेले आहे. म्हणजे या ठिकाणी संशोधन होते की एका वर्षात आपण 3 पिके घेणार, मग ते हळूहळू शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवले जाते. मग शेतकरी त्या पद्धतीने वर्षभरात 3 पिके घेतो आणि चांगल्या पद्धतीचे आर्थिक उत्पन्न करून आपल्या स्वतःच्याही गरजा त्यातून भागवतो. विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने हा पाठ संपलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. लाईकचं बटन आत्ताच दाबा. विद्यार्थ्यांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणखीन कोणता व्हिडिओ पाहिजे असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये टाका. हाही व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाका. काय तुम्हाला वेगळं काय पाहिजे असेल तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.